नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन January दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार आणि आजचे वाजले जवळपास नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास कालच्यापेक्षा एक लाईन ट्रॅक्टरची कमी झाली. सात लाईनी ट्रॅक्टरच्या आहे आणि सहा लाईनी पिकअपच्या, अशा जे तेरा ते चौदा लाईनींची आवक आपल्याला आज बघायला मिळाली. मित्रांनो, आज आवक मापात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरमध्ये दोन्ही पण बाजारभावाचा अंदाज सरासरी येऊन जाईल. बाजारभावात काही चढ उतार आहे ते पण बघायला मिळतील. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि हायेस्ट बाजारभाव बघायला मिळेल मित्रांनो. आपण शेवटला ते पण बाजारभाव सांगणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला एक बाजारभाव अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो, बघू ट्रॅक्टरमधला कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये गुलाबी कलर कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला भाऊ?
एकवीसशे पाच.
एकवीसशे पाच रुपये. कुठला आहे कांदा? हा जो ओके, पाटील बाबाचा जोपूळचा कांदा आहे, एकवीसशे पाच रुपये.
गोकुळ पाटील बाबा.
ओके, काय गेला माऊल्या? बाराशे गेला का? ठीक आहे, बाराशे रुपये जाईल. वल्ला आहे मित्रांनो कांदा. कुठला आहे दादा कांदा? रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला काका आज?
हा, एकवीसशे रुपये.
एकवीसशे गेला का?
हा, दोडांबा दोडांबा.
कुठला आहे कांदा आपला? दोडांब्याचा कांदा एकवीसशे रुपये जाईल. ओके, चालेल चला, धन्यवाद. हा रेड कलर मध्ये मित्रांनो ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला माऊली हा?
हा, बावीसशे एक रुपये.
बावीसशे एक गेला का? कुठला कांदा आपला?
खेलदरी.
खेलदरीचा कांदा आहे, बावीसशे एक, दोन हजार दोनशे एक रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओके, हा सुपर साईज मध्ये मित्रांनो रेड कलर, गुलाबी कलर मध्ये कांदा, चोपडा कांदा आहे मस्त. काय गेला माऊली हा?
बावीस.
बावीसशेच गेला का? कुठला कांदा?
तांगडी.
तांगडीचा कांदा. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
बियाणं येत आहे नारळ.
गरवा नारळी का?
हा का
ठीक. काय गेला दादा? मीडियम साईज मध्ये एकोणावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा. हा काय गेला दादा? दोन हजार एक्क्याण्णव रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? काय गेला काका? काय भाव गेला? सव्वीसशे एक रुपये. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये dark. Okay, super red colour मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर डार्क माल आहे. काय गेला माऊली हा?
काय भाव गेला? सव्वीस पंचेचाळीस.
सव्वीसशे पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ओके, गोल्टी मित्रांनो बघू शकता गोल्टी. काय गेली गोल्टी? का दादा गोल्टी काय भाव गेली?
बाराशे रुपये जाईल गोल्टी. ठीक. काय गेला माऊली हा? तेवीसशे जाईल. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक आहे, दोन हजार तीनशे रुपये बिग साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलरमध्ये मीडियम साईज कांदा आहे. काय गेला दादा? बावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, बावीसशे पन्नास. कांदे संपले काय?
आज सर्व चालू आहे, आता नवीन येईल.
ठीक. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलरमध्ये. काय गेला?
अठ्ठावीस एकसष्ट.
अठ्ठावीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. बियाणं कोणतं दादा याचं? नारळी बियाणे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण रेड कलर मध्ये कांदा. काय गेला दादा?
चोवीसशे
चोवीसशे एकोणचाळीस. कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. चोवीसशे एकोणचाळीस रुपये. काय गेला हो काका? पंचवीसशे जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चला. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, medium size red colour dark. काय गेला? बावीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? ना ना कुठला कांदा आहे? कातरणीचा आहे का? ओके, चालेल चला. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नास मध्ये. काय गेला? दोन हजार रुपये जायले. ठीक आहे. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला? एकवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचाच आहे, एकवीसशे एक रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. हा रेड कलर मध्येच मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, मिक्स माल आहे थोडासा. काय गेला दादा? तेवीसशे बारा रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक आहे, तेवीसशे बारा रुपये, दोन हजार तीनशे बारा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पन्नास पंचावन्नचा कांदा आहे साईज मध्ये, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला काका?
सत्तावीस.
सत्तावीसशे तीन रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? निळखेड्याचा आहे. तालुका?
येवला.
येवला. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. बियाणं कोणतं दादा हे?
नारळ बियाणं.
नारळी. ओके, धन्यवाद. ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण मीडियम मध्ये पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांद्याची. काय गेला काका? चोवीसशे सत्तर रुपये. कुठला कांदा?
सुतारखेड.
सुतारखेड्याचा आहे. ओके. कुठला कांदा आहे दादा? पाचोरेवणीचा आहे, मीडियम साईज मध्ये. काय गेला आज?
एकोणावीसशे चौसष्ट चौसष्ट
एकोणावीसशे चौसष्ट रुपये. ठीक आहे. काल काय गेला होता? काल परवा होता एकवीसशे रुपये.
काल नाही, परवा दिवशी गेला, एकवीसशे गेला.
आज कमी गेला बा थोडासा. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला काका? एकवीसशे झाला का? कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे, एकवीसशे रुपये. ओके. काय गेला दादा हे?
चोपडा आहे मित्रांनो कांदा, बघू शकता. काय गेला? दोन हजार. दोन हजार गेला खरं. ठीक. कुठला कांदा आहे? कुठला कांदा? ओके, चालेल चला. काय गेला बा?
एकवीसशे एक्क्याऐंशी.
एकवीस एक्क्याऐंशी गेला का? कुठला आहे कांदा?
खडक ओझर.
खडक ओझरचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
घरचंच.
घरगुती आहे का? ओके, चालेल चला, धन्यवाद.
सांग ना.
विकित आहे का?
संपर्क करा.
करा, सांगा संपर्क सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट झिरो सात छत्तीस.
हां, गाव कोणतं आपलं? नाव?
भूषण पगार.
ओके, चालेल चला. बियाणं कोणतं आहे पण कोणत्या क्वालिटीचं आहे?
चायना चाय.
चायनाचं आहे का? ठीक. तेराशे गेली का? कुठली क्वालिटी? वडील भुईची. ओके, चालेल चला. काका काय गेला हा? एकवीसशे. काय गेला?
एकवीसशे.
तुमचा आहे का? कुठला कांदा?
दिगवत.
दिगवतचा कांदा आहे, एकवीसशे रुपये जाईल. ठीक.
दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद आहे का? तुम्ही मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम मध्ये काय गेला?
बावीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
बोपाने.
बोपाण्याचा कांदा आहे, दोन हजार दोनशे रुपये जाईल. मीडियम साईज कलर मध्ये कांदा आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो मीडियम साईज मध्ये.
महावीर ना रिलायन्स पंपापासून जायचं.
काय गेला दादा? काय भाव गेला?
दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार नव्याण्णव, एकवीसशे रुपये गेला जवळपास. कुठला कांदा आहे?
गोपाने.
बोपाण्याचाच कांदा आहे. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्ये ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. काय गेला बाबा काका? एकवीसशे. कुठला कांदा आहे? सारोळ्या खुर्दाचा कांदा आहे, दोन हजार शंभर रुपये. ठीक आहे, चालेल चला. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. ड्राय गोल्टी गुलाबी कलर मध्ये. काय गेली गोल्टी? तेराशे बावन्न. ठीक. कुठली गोल्टी? मतेवाडीची. ठीक आहे, मतेवाडीची गोल्टी गुलाबी कलर मध्ये तेराशे बावन्न. काय गेला हो दादा? पंधराशे पंचवीस रुपये. वल्ला माल मित्रांनो थोडासा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? चिंचखेडचाच आहे. ठीक. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे रुपये. कुठला कांदा आहे? मतेवाडी. ओके. हा मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. वॉल्टा साईज कांदा आहे. काय गेला माऊली? एकवीसशे सव्वीस. कुठला आहे? हा सर्किट आहे. ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलर मध्ये. काय गेली दादा आज?
हजार रुपये.
एक हजार गेली का? कुठली गोल्टी? तांगडीची गोल्टी. ठीक आहे, तांगडीची एक हजार एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गोल्टीची. ओके. ड्राय माल, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये साईज मध्ये. काय गेला दादा?
तेवीस नव्वद.
तेवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचा आहे. पावती द्या त्यांना. परसूलचा कांदा आहे, तेवीसशे नव्वद रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची.
कालपेक्षा नव्वद रुपये ना वाढवा गेला.
आज वाढवा गेला का? ठीक आहे, चालेल. परसूल चांदवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. पंचवीसशे. कुठला आहे कांदा काका? परसूलचाच आहे का? ठीक आहे, पंचवीसशे रुपये जाईल क्वालिटीमध्ये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पूर्ण रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
कोणतं? शिंगव्याचा आहे का? तालुका चांदवड. काय गेला आज? सोळाशे तीस रुपये. कुठला आहे का? हा, याचा आहे ना. ठीक आहे, ओके, चालेल, चला, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, लाल कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. काय गेला बाबा?
काय गेलं रे?
किती? अठराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा दादा? कान मंडळाचा आहे का? ठीक आहे, अठराशे पंचवीस रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओके, धन्यवाद. हा काय गेला माऊली?
सतरा नव्वद.
हा सतराशे नव्वद रुपये जाईल. ओलसर माल आहे मित्रांनो थोडासा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला काका कांदा?
शिरसना.
शिरसाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ड्राय माल आहे, सुपर रेड कलर मध्ये, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय गेला दादा? का काय भाव गेला? चोवीसशे रुपये जाईल. क्वालिटी मध्ये. बियाणं कोणतं दादा याचं? गाव गाव कोणतं आपलं? साळसानं. ठीक आहे, चायना आहे बियाणं, साळसाण्याचा कांदा. मीडियम साईज मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा? काका एकवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? सुतारखेड्याचा. एकवीसशे पंचवीस, दोन हजार एकशे पंचवीस रुपये. गोल्टी काय गेली हुई? चौदाशे पंचवीस रुपये. कुठली गोल्टी? खडक ओझरची का? ठीक. कांदे आहे का संपले? ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा काय गेला माऊली? मीडियम साईज मध्ये मित्रांनो रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. तेवीसशे पन्नास गेला का? कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगावचा कांदा आहे. ठीक. काय गोल्टी गेली?
आजची गोल्टी चौदाशे रुपये गेली.
किती?
चौदाशे गेली.
चौदाशे गेली की? ही का आपली? कुठली गोल्टी दादा आपली? नांदूर खुर्द. ठीक आहे, चालेल, नांदूर खुर्दची गोल्टी. काय गेला काका? मीडियम साईज मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला हा काका? किती? दोन हजार साठ रुपये. ठीक आहे. कुठला कांदा काका? काय गेला माऊली हा? शेतकरी कोण आहे तुम्ही सांगा ना, भाव काय गेला? बावीसशे गेला का? कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, बावीसशे गेला. ओके, चालेल, चला. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला काका? काय भाव गेला हा आपला? दोन हजार बारा रुपये. ठीक आहे, दोन हजार बारा रुपये जाईल मित्रांनो, क्वालिटीमध्ये कांदा. ही काय गेली गोल्टी? काय काय गेली? अठराशे साठ रुपये. गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो. ओके, कुठला आहे कांदा? चांदवड तळवाड्याचं आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुती.
ओके, कांदे आहे का संपले?
आहे आहे आहे.
अजून भरपूर आहे ना? ठीक आहे, चालेल, चला. काय गेला माऊली हा? मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. काय गेला दादा?
एकवीसशे पंचवीस.
एकवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? खडक जामचा. ठीक. थोडासा बुरका आहे मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल. काय गेला हा?
एकोणावीसशे पंच्याण्णव.
एकोणावीसशे पंच्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे, एकोणावीसशे पंच्याण्णव, एक हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, दोन हजाराला पाच रुपये कमी. ओके, हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच आहे. काय गेला हा? एकोणावीस ऐंशी. कुठला आहे कांदा? नेनगावाचा आहे, चांदवडचा कांदा, एकोणावीसशे ऐंशी रुपये. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड मग कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला माऊली हा? चोवीसशे एक रुपये. ठीक.
ओ गोल्टी.
कुठला कांदा आहे दादा? कांदा कुठला आहे आपला? पाटोद्याचा आहे, येवला. सुपर क्वालिटी रेड कलर मध्येच आहे आपण, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली हा? साडे चोवीसशे. कुठला आहे कांदा? चोवीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? खानगाव. ठीक. तालुका तालुका कोणता? येवला. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुत. ओके, चालेल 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 चालेल, धन्यवाद. हा काय गेला दादा? आपला आहे नाही शेतकरी. ओके. काय गेला दादा? मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला?
एकवीस बावन्न.
एकवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? आडगाव रेपान. ठीक. काय गेला?
सव्वीसशे एकसष्ट.
सव्वीसशे एकसष्ट रुपये झाले मित्रांनो. पंचावन्न प्लस साईज आहे क्वालिटी मध्ये. आडगाव रेपान का? ठीक आहे, चालेल चालेल. बियाणं कोणतं दादा याचं?
याच नारळी.
नारळी का? ठीक आहे, ओके. आवरले कांदे आहे अजून बऱ्यापैकी?
नाही, अजून आहे ना, भरपूर आहे.
भरपूर कांदा आहे ना. ओके, चालेल चला. बियाणं दादा याचं कोणतं आहे?
नारळी नारळी.
नारळी. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न साठ मध्ये कांदा. किती गेला?
सवय लागली तीन हजाराची.
किती गेला माऊली?
एकतीस बावीस. इकडे बघ, इकडे.
एकतीसशे बावीस रुपये.
दोन शब्द.
ठीक आहे. कातरणीचा कांदा आहे ना, हायस्ट क्वालिटी.
दोन शब्द घ्या ना त्यांचे.
माणूसच कातरणीचा आहे तो, कातरणी म्हटलं अवघड आहे. ठीक, हायस्ट काढला बैडच. बियाणं नारळी ना आपलं?
हो ना.
भेटेल का शेतकऱ्यांना? भेटेल का विकत? नंबर सांगा ना एकदा तुमचा.
नंबर सांगा. नंबर आपल्या एक नाही राहतो इकडे.
विक्री नाही का तुमच्याकडे? तयार करता का तुम्ही? ओके, चालेल. गाव कोणतं आपलं?
कातर नाही.
नाव तर सांगा.
जनार्दन कदम.
ओके, चालेल चालेल.
नंबर घ्या ना.
नंबर सांगा ना, नंबर सांगा,
नंबर काय?
नंबर सांगा ना.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी पंच्याण्णव वीस.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर. ओके, चालेल चला. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो हा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय झालं माऊली आज?
अठ्ठावीस अठ्ठावीस साठ.
अठ्ठावीसशे साठ साठ रुपये. कातरणी ना?
कातर.
ओके, चालेल चला. कातरणीचा अठ्ठावीसशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय गेला दादा?
दोन हजार एक्क्याण्णव गेले
दोन हजार एक्क्याण्णव रुपये जायले. कुठला दादा कांदा?
तांगडी.
तांगडीचा कांदा आहे, दोन हजार एक्क्याण्णव रुपये. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. रेड कलर मध्ये पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला माऊली?
सत्तावीस नव्वद.
सत्तावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
कातर.
कातरणीचाच कांदा आहे, सत्तावीसशे नव्वद रुपये. बियाणं नारळीच का?
हा.
ओके. हा काय गेला दादा? काय झाला?
सव्वीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे का? ठीक आहे, सव्वीसशे चाळीस रुपये झाले. काय भाव गेले काका? साडे तेवीस. कान मंडळाचे आहे का? साडे तेवीसशे. ठीक आहे, साडे तेवीसशे रुपये. आपली कधी पंचवीसशे गेली का? ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? शेलूपुरी. बियाणं कोणतं दादा याचं?
चायना.
चायनाचंच आहे. ठीक आहे, ओके, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. जवळपास हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव आहे ते कातरणीच्या कांद्याला तीन हजार ते एकतीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट निघाला आजचा. आणि सरासरी मार्केट मित्रांनो दोन हजारापासून तर चोवीसशे पंचवीसशे रुपयेपर्यंत चालले ॲव्हरेज मालांना. जे वल्ले माल आहे मित्रांनो ते चालू आहे अठरा एकोणावीस पंधरा पंधराशेपासून तर अठरा ते एकोणावीसपर्यंत वल्ले माल जे आहे ते चालले. गोल्टी जे बघितलं तर गोल्टी चालू आहे मित्रांनो हजारपासून तर पंधराशे रुपये. सुपर क्वालिटीच्या गोल्टीला चौदाशे पंधराशे तेराशेपासून तर चौदाशे साडे चौदाशे पंधराशेपर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. खादीचं मित्रांनो खाद चालू आहे सहाशेपासून तर हजार रुपयेपर्यंत. अशा प्रकारचे क्वालिटीनुसार बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.